कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघाचे समनक जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार ययाती नाईक यांना बहुजन मुक्ती पार्टीने पाठिंबा दर्शविला आहे. ययाती नाईक यांना बहुजन मुक्ती पार्टीचे समर्थन मागितल्याने आपण व आपले संघटन बहुजन मुक्ती पार्टीस साथ सहयोग करेल असा विश्वास ठेवून बहुजन मुक्ती पार्टी आपणास पुरस्कृत उमेदवार म्हणून जाहीर करत असल्याचे पत्रात म्हटले आहे. ययाती नाईक यांना मंगळवारी नोव्हेंबर 12 रोजी पाठिंब्याचे पत्र बहुजन मुक्ती पार्टीचे पदाधिकाऱ्यांच्या वतीने देण्यात आले. यावेळी बहुजन मुक्ती पार्टीच्या कार्यकर्त्यांची बहुसंख्येने उपस्थिती होती. दरम्यान गेल्या 2 दिवसापासून समनक जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार ययाती नाईक यांनी प्रचारात आघाडी घेतली असून मतदारांच्या प्रत्यक्ष भेटीगाठींवर त्यांच्याकडून भर दिला जात आहे. गावागावात तांड्या वस्त्यांवर जाऊन ते प्रचार करीत असल्याने प्रचाराला गती आली असून मतदारांचाही त्यांना वाढता पाठिंबा लाभत असल्याचे दिसून येत आहे. ययाती नाईक हे राज्याचे माजी अन्न व औषध प्रशासन मंत्री मनोहरराव नाईक यांचे चिरंजीव असून यंदाच्या विधानसभा निवडणुकीत ते आपले नशीब अजमावत आहेत. प्रचारादरम्यान त्यांच्या मागे कार्यकर्त्यांची मोठी फळी असून आगामी काळातील विकासाचे विजन कार्यकर्त्यांकडून मतदारांना पटवून दिल्या जात असल्याने या निवडणुकीत विजय मिळविण्यासाठी कार्यकर्ते जोमाने
आज मी ययाती मनोहरराव नाईक इथे मी कारंजामध्ये ह्या विभागात उमेदवारी टाकलेली आहे. समनक जनता पार्टी पक्षाकडनं मी माझी उमेदवारी दिलेली आहे. या विधानसभामध्ये मी इथे लढत आहे. ह्यात मेश्राम सरांनी इथे मला पाठिंबा जाहीर केलेला आहे. मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. बहुजन मुक्ती पार्टीकडनं त्यांचा मला एक फार मोठा सपोर्ट मिळालेला आहे. त्यांना मी विनंती केली होती की आपल्याकडे सर कुठला उमेदवार नसल्यामुळे आपला साथ जर मला मिळत असेल तर आपण नक्कीच ह्या जहाजाला आपण कुठेतरी नया पार लावू शकू आणि विकासाच्या कामाला हातभार लावू शकू. तर त्यांचा मी खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.